राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. धान्याने भरलेल्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटले, त्यामुळे ट्रक रेल्वे गेट तोडून मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या इंजिनवर जाऊन धडकला. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना शुक्रवारी पहाटे पाच वाजता बोदवड रेल्वे स्थानकापासून पाचशे मीटर अंतरावर घडली. सोलापुरात बुधवारी होळीच्या दिवशी होळी पेटत असताना तापमानाचा पारा चाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअसवर पोहोचला. यंदाच्या उन्हाळ्यात सुरुवातीलाच तापमान चाळीशी पार करून पुढे गेल्यामुळे सोलापूरकरांची अस्वस्थता वाढली आहे. आधी दारू पाजली, मग नशा चढल्यानंतर कोयत्याने गळा चिरून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार गोंदियामध्ये घडला आहे. अनैतिक संबंधांमधून गोंदियामध्ये तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. गोंदियाच्या आमगाव तालुक्यातील सावंगी पदमपूर शेतशिवारात ही घटना घडली आहे. मिळकत तारण ठेवून कर्ज घेतल्यानंतर त्याची परतफेड न करता शहाऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ इतकी थकबाकी ठेवली. शिवाय बँकेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी दोन कर्जदार, दोन जामीनदारांसह आठ जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार जानेवारी दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार तेवीस दरम्यान घडला. devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर अजित पवार आणि eknath shinde हे उपमुख्यमंत्री आहेत. परंतु लवकरच राज्याचा मुख्यमंत्री बदलणार का असा सवाल उपस्थित होत आहे. कारण eknath shinde आणि अजित पवार यांना काँग्रेसच्या बड्या नेत्याने मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. अशातच आता पटोले यांनी थेट पवार आणि शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. हुतात्मा तरुण मंडळ शिवराज प्रतिष्ठान शिंदे चौक येथे औरंग्याचे गुणगान गाणारा औरंग्याची औलाद अबू आझमी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल सोलापूरकर कोरटकर यांचे विचार दहन करून होळी साजरा करण्यात आली. राज्य सरकारनं गेल्या वर्षी सर्वांसाठी कागदपत्रांवर स्वतःचं पूर्ण नाव लिहिण्याचा नवा नियम लागू केला. यामध्ये स्वतःच्या नावापुढे आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव अशा पद्धतीनं नाव लिहावं असा हा नियम आहे. पण एखाद्या मुलीचा विवाह झाल्यानंतर या पॅटर्नप्रमाणे नाव लिहिण्यात अडचण येत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे आता फक्त विवाहित मुलींसाठी लिहिण्याबाबत सरकार नवा जी आर काढण्याच्या तयारीत आहे. अनेक गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असल्याचे व्हिडिओ समोर आल्यानंतर आता सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आला आहे. राज्याच्या वनविभागानं ही कारवाई केली असून खोक्यानं वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करून घर बांधल्याचा दावा केला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांचा शुभविवाह ऋतुजा पाटील यांच्याशी होणार आहे. दरम्यान एका मंगल कार्याच्या निमित्ताने पवार कुटुंब पुन्हा एकत्र आल्याचे दिसून आले. जय पवार व ऋतुजा पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि प्रतिभा पवार यांचे आशीर्वाद घेतले. या भेटीचे फोटो खासदार सुप्रिया सुळे यांनी शेअर केले आहेत. तसेच जय पवारांचा विवाह निश्चित झाल्याचे त्यांनी म्हटले आहे. प्रेम प्रकरणातून अमानुष पद्धतीने मारहाण झालेल्या धाराशिव येथील तरुणाची मृत्यूशी झुंज सुरू आहे. मारहाण झाल्यापासून तरुण शुद्धीवर नसल्याची माहिती आई वडिलांनी दिली आहे. solapur आतील खासगी रुग्णालयात आठ दिवसांपासून अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. एकुलत्या एका मुलाचं काही बरं वाईट झालं तर आत्महत्या करू असे म्हणत आईने आक्रोश केला आहे. आरोपींना तात्काळ अटक करत फाशीची शिक्षा देण्याची मागणीही केली आहे.